नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र खूप दुरून जवळपास कर्नाटक बॉर्डरवरून आलेले आहेत. सर, आपला परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
कृष्णा तुकाराम लोणारे, तालुका जत, जिल्हा सांगली, मुक्काम पोस्ट उमदी.
त्यांचं जे लोकेशन येतं ते आपलं जे फेमस ठिकाण आहे चडचण कापडाची बाजारपेठ, त्या ठिकाणावरून जवळून आलेले आहेत. सर, आपण एवढ्या दुरून म्हणजे कुठल्या माध्यमातून तुम्ही आलात?
युट्यूबला म्हणजे माहिती जरा रोपाची माहिती चांगली मिळाली, रोपं चांगली म्हणून खात्रीनं या खात्रीनं आलो आपण.
जवळपास आपली ही 7 वर्षाची बाग आहे. ही बाग दाखवली, माल दाखवला, त्याच्यानंतर मार्केटिंगचं वगैरे तुम्हाला सांगितलं की म्हणजे कुठली फळं तोडण्यायोग्य असतात. आपण सरासरी 300 ग्रॅमच्या पुढचे फळं तोडतो आणि 300 ग्रॅमचं जर फळं आपलं मिळालं आपल्याला तर फोमचा खर्च आणि इतर जो मेंटेनन्स खर्च आहे त्याच्या तुलनेत आपल्याला माल विक्रीसाठी परवडतो. अशा पद्धतीनं आपण शेतकरी मित्रांना बाजारपेठेत चांगल्या पद्धतीने कसे पैसे मिळतील तशा सीझनमध्ये बरोबर आणतो आणि जो आपण ठोकताळा शेतकऱ्यांना देतोय की जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि 15 डिसेंबर ते 15 मार्च ह्या पिरियडमध्ये मार्केटमध्ये आपल्याला यायचं असतं आणि त्याच पिरियडमध्ये रेट असते. तर त्याची कारणंसुद्धा आपण बऱ्याचशा व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेरू पिकातील फळगळ या विषयावर माहिती देणार आहोत. तर पेरूमध्ये फळगळ कशामुळे होते, तर त्याला बरीचशी कारणं असतात. आपलं जे पाण्याचं व्यवस्थापन असतं ते पहिलं कारण असतं, कारण आपण बागेला पाणी जर मेंटेन व्यवस्थित नाही दिलं, पाणी कमी पडलं, ज्यावेळेस सेटिंग अवस्थेमध्ये बागेला पाणी कमी पडेल त्यावेळेस सुद्धा आपलं सेटिंग गळत असतं. दुसरं असं एक कारण असतं, ते असतं कुजवा. जर फळाला कुजवा लागला तर ते एक कारण असू शकतं. ज्यावेळेस कुजवा लागेल त्यावेळेस देठाला काळं पडतं थोडंसं आणि ते फळ गळतं, ड्रॉपिंग होतं. तिसरं कारण असं असतं की टेम्परेचरमुळं एक फळगळ होत असते. टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी बागेला फ्लडने पाणी देणं, आपण सेटिंग झाल्या झाल्या लगेच एलेट अँट्राकॉलची आणि ॲडमायरची फवारणी करून घ्यायची. एलेट अँट्राकॉल 1.5-1.5 ग्रॅमने घ्यायचं आणि ॲडमायर 100 लिटर पाण्यामध्ये 30 ग्रॅम टाकून ही एक फवारणी करून घ्यायची. उजवा आपल्या पेरू बागेमध्ये होणार नाही. आता सध्या जो पिरियड आहे तो टेम्परेचरमध्ये फळगळ होण्याचा आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं ह्या आठवड्यामध्ये मला फोन येत आहेत की सर, आमच्या बागेची फळगळ होत आहे. त्याचं हे एक कारण असतं की आपण फ्लडने पाणी देऊन जर बागेला घेतलं तर ह्युमिडिटी मेंटेन होईल, टेम्परेचर मेंटेन होईल बागेमधलं, झाडालाही पाण्याची जी आवश्यकता आहे ती त्या आवश्यकतेची पूर्तता होईल आणि फळगळ टळल. तर तिसरं जे कारण असतं, आणखी एक कारण असतं ते म्हणजे झिंकची ज्या वेळेस आपल्या बागेला कमतरता येईल त्यावेळेस सुद्धा फळगळ होऊ शकते. झिंक बेसमधील औषधं ड्रीपमधून द्यायची आणि वर्ण स्प्रेमधून सुद्धा झिंक सल्फेट किंवा लिब्रेल झिंक किंवा EDTA फॉर्ममधलं झिंक स्प्रेद्वारे देऊन आपण फळगळ टाळू शकतो. फळगळ होऊ नये यासाठी प्रिकॉशन काय घ्यायची, तर जे कोम्पो कंपनीचं हायड्रोस्पीड नावाने एक औषध आहे, तर कॅल्शियम नायट्रेट प्लस बोरॉन असं हा एक प्रोडक्ट ड्रीपद्वारे देणं आवश्यक आहे. त्याचा स्प्रे सुद्धा आपण करू शकतो. त्याच्यानंतर जिंक बेसमधील औषधं द्यायची. त्याच्यानंतर 12-61 हायडोस करून एकरी 6-6 किलोने दोन वेळा दिलं तरी पण फळगळ आटोक्यात येऊ शकते. त्याच्यानंतर 0-42-47 हे एक खत आहे, ते सुद्धा आपली फेरसची एक कमतरता भरून काढतं, फळगळ सुद्धा थांबवतं आणि फळ फास्टमध्ये मोठं करायला मदत करतं. तर अशा पद्धतीनं पेरू बागेतील फळगळीचं जे व्यवस्थापन आहे ते आपल्याला करायचं आहे. धन्यवाद.